नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नांदणी ग्रामस्थांकडून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तूंची मदत. मराठवाडा विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्रीदत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार नांदणी तालुका शिरोळ येथे विविध ठिकाणी गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला गावकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तू गोळा करण्यात आली असून ही मदत पूरग्रस्तांना देण्यासाठी गणपतराव पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. गेल्या महिन्याभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूर परिस्थितीमुळे संकटात सापडलाय. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचे आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन शाखा नांदणी आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून मदत गोळा केली. यामध्ये सर्वच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून मदत दिली. नांदणी गावातून तांदूळ 800 किलो, ज्वारी 300 किलो, गहू 250 किलो, तेल 10 बॉक्स, बिस्किट व बेकरी खाऊ पदार्थ 20 बॉक्स, कोलगेट साबण 5 बॉक्स, तूरडाळ व इतर डाळी 10-10 किलो, गूळ 10 किलो, साखर 25 किलो, आट्टा पीठ 10 किलो, नवीन कपडे व साड्या 2 पोती, भांडी 1 पोते व इतर जीवनावश्यक वस्तू जमा झाल्या होत्या. ही सर्व मदत श्रीदत्त कारखाना कार्यस्थळावर उद्यान पंडित गणपतराव पाटील, कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil, संचालक शेखर पाटील, प्रदीप बणगे यांच्यासह मान्यवर तसेच नांदणीमधील सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.